नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत मोदक बनवण्याच्या स्पर्धेचा निकाल जाहीर करायचा असतो आणि त्यामध्ये कल्पना आणि प्रियाचे मोदक तर बघितले गेलेले असतात, परंतु रविराज अर्जुनच्या कानात सांगतो की अर्जुन, तू एक काम कर, sayali चं आणि प्रतिमाचं नाव एकाच वेळी घे आणि एकाच वेळी दोघींना त्यांचे मोदक दाखवायला सांग. असं जर केलं तर प्रतिमा गांगारून नाही जाणार आणि sayali ची सोबत असल्यावर तिला काही वाटणारही नाही. अर्जुन म्हणतो की ठीक आहे. मग अर्जुन आता अनाउन्समेंट करतो की आता राहिलेत शेवटचे दोन स्पर्धक. मग आता sayali सुभेदार आणि मिसेस प्रतिमा किल्लेदार यांनी त्यांचे मोदक सगळ्यांना दाखवावेत. sayali आणि प्रतिमा दोघीही एकमेकींकडे बघतात, हसतात आणि त्यांच्या मोदकावरील पान बाजूला करतात. तर सगळेजण शॉक होतात, कारण त्या दोघींनी बनवलेले मोदक हुबेहूब सारखे असतात. हे आश्चर्य बघून तर सगळ्यांना शॉकच बसलेला असतो. सगळे अगदी ह्याच प्रश्नात गुंतलेले असतात, प्रतिमा आत्याचे मोदक आणि sayali ने बनवलेले मोदक एवढे हुबेहूब कसे काय असू शकतात? तर sayali ला आणि प्रतिमालाही धक्का बसलेला असतो आणि त्या दोघींकडे बघून हसत असतात. मग sayali तिने बनवलेला मोदक हातामध्ये घेते तर प्रतिमा सुद्धा तिने बनवलेला मोदक हातात घेते. ते बघून तर पूर्ण आजी सुद्धा शॉक असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. तर चैतन्य म्हणत असतो की एक मिनिट, दोघींनी पण किती सारखे सारखे मोदक बनवले, आता यापैकी कोणी कोणते मोदक बनवलेत? तेव्हा sayali म्हणते की चैतन्य भाऊजी, हे मोदक मी बनवले आणि हे प्रतिमा आत्याने बनवलेत. माहीत नाही पण असं कसं काय झालं, आम्ही दोघींनी तर एकमेकींना बघितलंही नाही. प्रताप म्हणतो की अरे वा, पण हा चमत्कार झाला कसा? तेव्हा पूर्ण आजी म्हणते की या मोदकांकडे बघून तर मला एकच वाटतंय, मुलीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी जसेच्या तसे मोदक बनवलेत. ते बघून प्रियाला तर मोठा धक्काच बसतो की पूर्णाजी हे काय बोलतीये. आणि पुन्हा एकदा sayali ने हे प्रूव्ह करून दिलेलं असतं की प्रतिमाची खरी मुलगी ही तीच आहे, म्हणजे घरच्यांना नाही प्रियाला. प्रियाला मात्र खूप राग येत असतो की काहीही केलं तरीही sayaliच पुढे निघून जात असते आणि प्रिया मात्र तोंडावर पडत असते. पूर्णाजी म्हणतात की या गोष्टीला असं म्हणायला हरकत नाही, लेकीने आईचेच कलागुण उचललेत. आणि पूर्णाजी सांगते की याच दोघीजणी विजेते आहेत. हे ऐकून सगळेजण आता टाळ्या वाजवतात. प्रतिमाला आणि sayali ला खूप आनंद झालेला असतो, एकमेकींकडे बघून त्या हसत असतात. चैतन्य म्हणतो की याचा अर्थ स्पर्धेच्या विनर आहेत प्रतिमा आत्या आणि sayali वहिनी. पुन्हा एकदा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर अर्जुनला खूप आनंद झालेला असतो की sayali ही स्पर्धा जिंकलेली असते. sayali कडे बघून अर्जुन हसत असतो तर sayali सुद्धा अर्जुनकडे बघून हसत असते. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्णाजी म्हणते की मोदकांचं असं असतं की हात बदलला की कळ्यांचा आकार बदलतो, म्हणून तर प्रत्येक सुगरणीचे मोदक हे वेगळे दिसतात.
पण प्रतिमा आणि sayali चे मोदक इतके एकसारखे कसे दिसतात हेच मला कळत नाहीये. sayali पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, परंतु मी तर अगदी पहिल्यापासून असे मोदक बनवते, म्हणजे मला माहीत नव्हतं की प्रतिमा आत्यासुद्धा असेच मोदक बनवतात. आता asmita बोलून पडते की खरं तर प्रतिमा आत्यासारखे मोदक तर तन्वीने बनवायला हवे होते, पण तन्वीने बनवलेला मोदक तर अगदी पांढरा बॉल दिसतोय आणि तोही शिवण उसवलेला. asmita मात्र मोठमोठ्याने हसत असते आणि अस्मिताकडे प्रिया मात्र खूप रागाने बघत असते की ह्या अस्मिताला काही अक्कल आहे का, ही माझ्या टीममध्ये आहे ना, ही कशी त्या sayali ची एवढी बाजू घेऊ शकते. आणि ती अस्मिताकडे फारच रागाने बघत असते, परंतु अस्मिताने प्रियाच्या मोदकांना पांढरा बॉल म्हटलेला असतो, त्यामुळे बाकीचे सर्वजण मात्र खूपच हसतात. प्रिया अस्मिताला म्हणते की asmita, एवढे पण वाईट नाही झालेत हा माझे मोदक. आणि काय ग asmita, तुझ्यामध्ये आणि कल्पना मामीमध्ये सुद्धा किती साम्य आहे ना. आणि काय ग, तुमचे गुण किती जुळतात बघ एकदा कल्पना मामीकडे की कल्पना मामी किती सुगरण आहे. आणि तू तर काय, तू तर साधं स्वयंपाकघरात सुद्धा जात नाही, तू कसं काय ग कंपेअर करू शकते मला माझ्या आईसोबत. तेव्हा अस्मिताला तर शॉक बसलेला असतो, बापरे ही प्रिया सर्वांसमोर मला असं कसं बोलू शकते. मग asmita प्रियाला म्हणत असते की अगं मी तसं नाही म्हटलं आणि मी काय तुला प्रतिमा आत्यासोबत कंपेअर नाही केलं, मी फक्त असं म्हटलं की प्रतिमा आत्यासारखे मोदक तुला बनवता आले नाही. प्रिया म्हणते की तेच तर सांगते मी, तू साध्या मोदकांवरून मला सांगू नाही शकत की मी माझ्या आईची मुलगी नाहीये म्हणून. अस्मिताला तर काही कळतच नाही की ही प्रिया काय डोक्यावर पडली का, हे का बोलतीये सगळं. आणि मग ती प्रियाला म्हणत असते अगं तन्वी काय बडबडतीयस तू आणि कुठला विषय कुठे घेऊन चाललीयस. प्रियामध्ये आणि अस्मितामध्ये भांडणं सुरू झालेली असतात, तर बाकीचे सर्वजण त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रताप म्हणत असतो की अरे बस झालं आता, पुरे करा आता, आणि किती भांडाल तुम्ही दोघी जणी, लहान आहात का आता. हे बघा मी शेवटचं तुम्हाला सांगतो की सगळ्यांनी केलेले मोदक अतिशय उत्तम झालेले आहेत. चैतन्य म्हणतो की आणि हो, कोणी कसे मोदक बनवले हे तर महत्त्वाचं नाहीये, कारण सगळ्यांनी बनवलेले मोदक तर पोटातच जाणार आहेत. नागराज म्हणतो की हो हो हे बाकी करेक्ट आहे, आणि तसंही तन्वीमध्ये बाकीचे गुण तर प्रतिमा आत्यासारखे आहेतच ना, मायाळूपणा आहे आणि प्रतिमा वहिनीचे भरपूर गुण आहे तिच्यामध्ये. नागराज प्रियाची बाजू घेण्याचं काही थांबत नसतो, परंतु रविराज तेव्हाच नागराजला गप्प बसवतो आणि म्हणतो की नागराज जाऊ दे आता तो विषय. आणि प्रियाला तो म्हणत असतो की तन्वी तू काळजी करू नको, हे तुझे काही मोदक बनवले ना ते मी मात्र खूप आनंदाने खाणार आहे. तेव्हा arjun रविराजला म्हणतो की ऑल the best senior. तर अश्विन म्हणत असतो की आता तुमच्या दोघींमधली भांडणं जर संपली असेल तर आम्ही मोदक खायचे का आता, आम्ही नुसतं मोदकांच्या सुवासावर पोट भरवायचं. विमल म्हणते की अश्विन दादा पहिल्यांदा नैवेद्य दाखवायला लागतो. तर कल्पना म्हणते की बरं बरं तुम्ही सर्वजण बसा, मी लगेच नैवेद्य दाखवते. तर आता कल्पना देवाला नैवेद्य दाखवते, त्यानंतर सर्वजण बसलेले असतात, सर्वांचं खाऊन झालेलं असतं. तर विमल म्हणते की आता पंचपक्वानांमधला फक्त गुलाबजाम शिल्लक आहे, कोणाला गुलाबजाम हवा असेल तर सांगा मला. त्यावर चैतन्य म्हणतो की विमलताई बस आता बस झाला, आता कुठल्याही पदार्थाचं नाव नको काढू, एवढं पोट भरलंय.
एवढं तुडुंब पोट भरलंय ना तर काय सांगू. आणि एवढंच काय तर अश्विन तर आता घोरायला पण लागला असेल रूममध्ये जाऊन. रविराज पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाई काहीही म्हणा, पण पाहुण्यांना अगदी मंत्रमुग्ध होईपर्यंत जेवायला घालायचं ही तुमची जबाबदारी तुमच्या सुनेने आणि तुमच्या नातसुनेने मात्र चांगली जपली आहे. चैतन्य म्हणतो की पण एक मिनिट, इथं पाहुणे कोण आहेत? arjun म्हणतो की कदाचित asmita ला म्हणत असतील. मग asmita चिडते आणि म्हणते की arjun तुला फटका खायचा आहे का? arjun म्हणतो की asmita मी कुठे काय केलं? तेव्हा सर्वजण आता asmita वर हसू लागतात. तर arjun sayali ला हळूच म्हणत असतो की मिसेस sayali तुमच्या हातामध्ये जादू आहे का? तर sayali म्हणते की का हो? arjun म्हणतो की अहो मी इतके मोदक खाल्ले आणि किती डिलिशियस होते ते, माझं तर अजूनही पोट भरलं नाहीये, सारखं असं वाटतंय की अजून 2-3 खावेत. arjun sayali शी खूपच गोलूगोलू बोलत असतो तर हे प्रियाला दिसत असतो आणि प्रिया विचार करत असते की या दोघांमध्ये नक्की काय शिस्त आहे. तर sayali arjun ला म्हणत असते की सर मला माहीत होतं तुम्हाला मोदक खूप आवडणार आहे, त्यामुळेच मी आधीच 2-4 बाजूला काढून ठेवलेत, बघ नंतर तुम्ही नक्की खा. arjun म्हणतो की काय मिसेस sayali तुम्ही माझ्यासाठी मोदक बाजूला काढून ठेवले, that's great, आणि तुम्ही सुद्धा आता प्रतिमा आत्यासारखंच वागायला लागले हां. असं म्हटल्यानंतर sayali हसत असते आणि arjun ही हसत असतो. प्रियाला मात्र हे अजिबात देखवत नसतं की ह्या दोघांमध्ये नक्की काय बोलणं सुरू आहे. हा arjun तर मला म्हणतो की त्याला sayali ला डिवोर्स द्यायचा आहे, त्याला sayali सोबत राहायचं नाहीये आणि एवढ्या काय यांच्या गुलुगुलू गप्पा चालल्यात. arjun आणि sayali दोघंही हसत असताना arjun चं लक्ष प्रियाकडे जातं आणि मग लगेचच तो चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतो. sayali ला हळूच तो सांगत असतो की मूड चेंज करा मिसेस sayali, कारण प्रिया आपल्याकडेच बघतीये, तिला उगाचच डाऊट व्हायला नको, आपलं नाटक आपल्याला कंटिन्यू करायला हवं. तेव्हा sayali म्हणते की हो. arjun म्हणतो की मी एक काम करतो, नंतर जाऊन तिच्याशी बोलतो, नाहीतर तिला आता डाऊट येईल. मग sayali arjun ला म्हणते की हो हो जरा सांभाळून हा, कारण हे नाटक आहे ही गोष्ट विसरू नका. तर इकडे प्रतिमा आत्याही पाणी पित असते आणि त्याचवेळी नागराज हा मागच्या साईडने येत असतो. आता प्रतिमाचं लक्ष नागराजकडे नसतं आणि त्याचवेळी प्रतिमा मागे वळायला जाते आणि नागराज आणि प्रतिमाची धडक होते. तेव्हा ग्लास खाली पडतो आणि तो ग्लास घेण्यासाठी नागराज खाली वाकतो आणि जेव्हा नागराज वरती बघतो तेव्हा प्रतिमा आता नागराजकडे खूप सस्पिशियस बघत असते. ते बघून नागराज विचार करू लागतो की बापरे, ही माझ्याकडे आता अशी का बघते, हिला काही आठवत तर नसेल ना, कारण ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी गाडीतून बघत होतो खाली आणि मला तिने खालून वरती तर बघितलं नसेल ना. प्रतिमा मात्र तरीसुद्धा अजून नागराजकडेच बघत असते. कल्पना sayali ला म्हणते की sayali प्रतिमा अशी का बघते, घाबरली आहे का प्रतिमा? तेव्हा sayali आता प्रतिमा आत्याकडे जाते आणि प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही यांना ओळखलं नाही का? अहो हे तुमचे सख्खे दीर आहेत नागराज काका. तुम्हाला माहिती आहे जेव्हा तुम्ही घरी आलात ना तेव्हा नागराज काका आणि सुमन काकू सुद्धा इथेच होते.
आणि आज तर ते दिवसभर इथेच आहे. तेव्हा प्रतिमा मान डोलावते आणि म्हणते की ठीक आहे. मग नागराज मनात विचार करतो की चला बाबा वाचलो मी. मग नागराज आता तिथून निघून जातो. sayali प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या द्या तो ग्लास, मी नेऊन ठेवते किचनमध्ये आणि तुम्ही आता जरा आराम करा, सकाळपासून फार दमला असाल ना तुम्ही. प्रतिमा म्हणते की ठीक आहे. मग प्रतिमा आता झोपण्यासाठी तिथून निघून जाते. तर नागराजही निघालेला असतो आणि पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाजी चला येतो मी आता. त्यावर पूर्णाई म्हणते की नागराज खरं तर सुमन असती तर खूप छान झालं असतं, प्रत्येक सणाला सुमन आपल्या सोबतच असते. रविराज म्हणतो की पूर्णाई तिला तिच्या माहेरी जाणं पण तेवढं महत्त्वाचं होतं, तिला तिच्या भावाकडे जायचं होतं. बरं नागराज तू आता गेला तरी चालेल. मग आता घरातले सुद्धा ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून गेलेले असतात, सर्वजण झोपण्यासाठी गेलेले असतात. नागराजही तिथून निघालेला असतो. त्यावेळी प्रिया तिथे असते आणि प्रियाला जाता जाता तो म्हणतो, आजच्या तुझ्या एवढ्या घवघवीत यशाबद्दल तुझं खूप अभिनंदन प्रिया. अगं तशीही तू रोज माती खातेसच, पुढच्या वेळी एक काम कर, थोडा मातीमध्ये चिखल सुद्धा मिसळव, जरा नवीन रेसिपी ट्राय कर, म्हणजे तोंडाची चव सुद्धा बदलेल. असा टोमणा आता प्रियाला मारून नागराज तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे asmita तिच्या रूममध्ये मोबाईल बघत असते. त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि अस्मिताच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते की काय ग asmita, काय चाललं होतं तुझं? asmita म्हणते की तन्वी अगं काय करतीयस, माझा मोबाईल काय हिसकावलास तू? प्रिया तिला म्हणते की कळतंय का तुला, तुझ्यामुळे आज मी हारले आणि माझे मोदक हे विस्कटले. asmita मी तुला फक्त एक काम दिलं होतं की माझ्या जवळ राहा आणि तो व्हिडिओ प्ले कर म्हणून, इतकं साधं काम तुला जमलं नाही का? आणि वरून काय म्हणालीस, माझ्यात माझ्या आईसारखी कला नाहीये. मग asmita सुद्धा चिडते आणि प्रियाला म्हणते की का तुझ्या त्या उकडीच्या पचपचीत मोदकांचं कौतुक करायचं होतं मी? आणि काय ग तू पण मला सगळ्यांसमोर हे म्हटलीस ना की मी माझ्या मम्मासारखी सुगरण नाहीये म्हणून, तू मला जे काही बोलली त्या गोष्टी काय मी ऐकून घ्यायच्या होत्या का? तर प्रिया म्हणते की अगं तुझ्या हातचं काही खाल्लं नाही की प्यायले नाही कधी मी, मग मला कसं कळणार की तुझ्या हातामध्ये काही गुण आहे म्हणून? नेहमी सतत फक्त आराम करत पडलेली असते. asmita प्रियाला म्हणते की गप्प बसा तन्वी, आणि तुला काय जमतं आणि काय नाही जमत ना ते आज मला चांगलंच दिसलंय, आणि तुझ्यासाठी जरी मी 4 व्हिडिओ जरी प्ले केले असते ना तरी तुला मोदक काही जमलेच नसते माहितीये मला. आणि sayali ने जरी डोळे मिटून मोदक बनवले असते ना तरी सुद्धा sayali जिंकली असती. या अस्मिताला म्हणते की सगळीकडे ती पुढे पुढे करत असती म्हटल्यावर तीच जिंकणार ना आता. asmita म्हणते की आणि जरी नसती जिंकले ना तरी सुद्धा कौतुक sayali च झालं असतं. या म्हणते की ह्या sayali ने सगळ्यांवर काय जादू केली आहे ना काही कळत नाहीये. तेव्हा asmita म्हणते की जादू नाही केली, जादू टोना केलाय तिने. प्रिया अस्मिताला म्हणते की एक मिनिट, आपण दोघी एकाच बाजूने आहोत ना? तेव्हा asmita म्हणते की हो ना, आपला शत्रू तर एकच आहे, मग आपण कशाला उगाच भांडतोय?
प्रिया asmita ला म्हणते की asmita सॉरी हा, मी उगाचच चिडले अगं तुझ्यावर. asmita म्हणते की नाही नाही, मी सुद्धा सॉरी, आपण दोघी एकाच टीममध्ये आहोत आणि जर त्या sayali ला आपल्याला ठेचायचं असेल तर आपल्याला असंच करावं लागेल. प्रिया आणि asmita दोघेही एकमेकांना मिठी मारतात. त्याचवेळी asmita ला कॉल येतो आणि asmita कॉल घेण्यासाठी आता बाहेर निघून जाते. प्रिया एकटीच रूममध्ये असते. त्यावेळी arjun तिथे येतो. arjun प्रियाला म्हणतो की हाय तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते की अरे arjun, मी तुला भेटायला येणारच होते अरे, आणि सॉरी. arjun म्हणतो की सॉरी सॉरी कशासाठी? तेव्हा प्रिया म्हणते की अरे आज मला उठायला उशीर झाला ना, त्यामुळे पूजेचा प्लॅन स्पॉईल झाला आणि त्यासाठीच मला तुला सॉरी म्हणायचं होतं. तेव्हा arjun म्हणतो की नाही नाही, it's okay, मला माहीत होतं की तू फार अपसेट असशील आणि म्हणूनच मी तुला खास भेटायला आलो. प्रिया लगेच arjun च्या जवळ जायला लागते आणि म्हणते की arjun, माझ्या भावना फक्त तुलाच कळतात रे. तर arjun मागे मागे होत असतो आणि arjun ला ती म्हणत असते की arjun, बघितलं ना सकाळी माझ्यावर कसे ओरडले सगळेजण, मला सांग की पूजेचा मान माझा होता की नाही, त्या sayali चा होता का पूजेचा मान? मग मी कशाला गप्प बसायचं बरं? कोणी ना मला इथे समजूनच घेत नाही. आता आरतीचं ताट आईच्या अंगावर पडलं असतं म्हणून सगळ्यांनी किती बोंबाबोंब केली, आणि जरी पडलं असतं ना तरी इतकं काही घडलं नसतं. तर arjun आता प्रियाकडेच बघू लागतो आणि विचार करायला लागतो की प्रिया प्रतिमा आत्याबद्दल अशी कशी काय बोलू शकते, म्हणजे तन्वी ही प्रतिमा आत्याची मुलगी आहे, मग एका आईच्याबद्दल असं कसं काय तन्वी बोलू शकते? इकडे प्रतिमा आत्या झोपण्याची तयारी करत असते. sayali आता प्रतिमा आत्याकडे जाते. प्रतिमा आत्याला आनंद होतो sayali तिथे आल्यामुळे आणि मग प्रतिमा आत्याला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या, आजचा दिवस छान होता ना? प्रतिमा हसते आणि म्हणते की हो. sayali म्हणते की आजचा दिवस मला खूप प्रसन्न वाटतोय. आणि प्रतिमा आत्या, आज एक गंमत बघितली ना तुम्ही, आईसुद्धा खूप सुगरण आहेत, परंतु त्यांनी बनवलेले मोदक वेगळे होते, पण तुम्ही आणि मी केलेले मोदक कसे काय एवढे सारखे झाले? आणि एवढंच काय तर केळीच्या पानावर आपण जी मांडणी केली होती ती सुद्धा सारखीच होती. प्रतिमा आत्या, खरं सांगू, ही स्पर्धा मी जिंकले मला याचा आनंद नाहीये, ही स्पर्धा मी तुमच्यासोबत जिंकले ना मला याचा खूप आनंद आहे. पण खरं सांगू प्रतिमा आत्या, खरं तर मी इथे तुमची माफी मागायला आली आहे. तेव्हा प्रतिमा विचारते की कशाबद्दल? sayali म्हणते आज तन्वीने जे काही केलं ते तुमच्यासाठी किती त्रासदायक होतं हे मला माहिती आहे प्रतिमा आत्या. असं एखाद्याच्या हातातून पूजेचं तबक कोण हिसकावून घेतं आणि ते जर तबक तुमच्या अंगावर पडलं असतं तर ते किती महागात गेलं असतं. प्रतिमा आत्या, त्यामुळे मी तन्वीच्या वतीने तुमच्याकडे माफी मागते, परंतु तुम्ही तुमच्या मनात असं काहीच ठेवू नका. अहो झाली असेल तिच्याकडनं चूक, परंतु कशीही वागली तरी तुमची मुलगी आहे ती. तेव्हा मग प्रतिमा आता sayali ला इशारा करून सांगत असते की तन्वी माझी मुलगी नाहीये. प्रिया पुन्हा एकदा प्रतिमा आत्याला विचारते की काय प्रतिमा आत्या, तन्वी तुमची मुलगी नाहीये? तेव्हा प्रतिमा मान डोलावते की नाही, ती माझी मुलगी नाहीये.
तर इकडे arjun प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, तू असं का म्हणतीयस? ते तबक जर प्रतिमा आत्याच्या अंगावर पडलं असतं तर किती महागात गेलं असतं ते, प्रतिमा आत्या भाजली असते त्याने. प्रिया म्हणते की अरे पण काही घडलंच नाही ना, काही घडलं नाही तर कशाला एवढं घाबरायचं? मी म्हणते आई जरा अतिच रिॲक्ट झाली आणि उगाचच मला ओरडा पडला या सगळ्या गोष्टींचा. arjun अरे मी तुला सांगते ना, मी तिच्याशी जरी नॉर्मल बोलायला गेले ना तरी सुद्धा ती असंच वागते. अरे सगळेजण ना आईचीच बाजू घेतात. मला सांग बरं, हे बरोबर आहे का प्रत्येक वेळी आईची बाजू घेणं? सगळेजण तिलाच प्रोटेक्ट करत बसतात. मग arjun प्रियाला म्हणतो की अगं तन्वी काय बोलतीयस तू? अगं तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, तू तुझ्या आईबद्दल बोलतीयस? अगं सगळ्यात जास्त तर तू तिला प्रोटेक्ट केलं पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते की अरे arjun, मी तर तिला प्रोटेक्ट करतेच ना. arjun मला सांग की मला माझ्या आईची काळजी नाही वाटणार का? पण एका गोष्टीचा विचार करणं काही चूक नसताना मला सतत ऐकून घ्यावं लागतं. आणि त्यातल्या त्यात तुझी बायको आधी तर मला घालून पाडून बोलायचीच, आणि आता तर काय आईमुळे तर तिला नवीन निमित्त मिळालंय. सगळी सिंपती ना माझी आईच घेऊन जाते आणि मला बिचारीला सगळं काही ऐकून घ्यावं लागतं. arjun मनामध्ये म्हणत असतो की स्वतःच्या आईबद्दल असं कसं कोणी बोलू शकतो? माझी मम्मा तर माझ्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि ही तन्वी प्रतिमा आत्याबद्दल अशी कशी काय बोलू शकते? प्रतिमा आत्याबद्दल एवढी रूढ कशी आहे? arjun विचार करत असतो की प्रतिमा आत्या ह्या तन्वीला कितीतरी वर्षांनंतर भेटलाय, एवढी वर्ष ती बिना आईची वाढली आणि आता तिला आई भेटली आहे तर तिला आईची किंमत नाही आणि आईबद्दल ती असं काय बोलतीये? तर इकडे sayali ही प्रतिमाला समजावत असते की प्रतिमा आत्या, अहो तुम्हाला असं का वाटतंय की तन्वी तुमची मुलगी नाहीये? अहो असा विचारही डोक्यात आणू नका तुम्ही. हे बघा, अहो तिच्याकडनं झाली असेल चूक, परंतु ती तुमच्या मायेशिवाय वाढली आणि कदाचित म्हणून ती अशी वागत असेल. तुम्ही जास्त विचार करू नका, तुम्ही तिला माफ करा. त्यावेळी प्रतिमा sayali ला खानाखुणा करून सांगत असते की तरीसुद्धा मला असं वाटतंय की तन्वी माझी मुलगी नाहीच आहे. प्रतिमा पुढे sayali ला खानाखुणा करून दाखवत असते की माझी मुलगी तर तू आहे. तेव्हा प्रिया म्हणते, सॉरी, माझी मुलगी तर तू आहे. sayali म्हणते की काय, तुमची मुलगी मी आहे? तेव्हा प्रतिमा खानाखुणा करून पुन्हा सांगते की माझी मुलगी तुझ्यासारखी असते. तर sayali म्हणते की अच्छा, म्हणजे तुमची मुलगी माझ्यासारखी असते. मग हे ऐकून sayali ला खूप आनंद होतो. प्रतिमा sayali च्या तोंडावरनं हात फिरवते आणि मग दोघीही बेडवर बसतात. sayali प्रतिमाला म्हणते की मी तर तुमची मुलगी आहेच हो, पण तन्वीचं मात्र तुमच्याशी रक्ताचं नातं आहे आणि ती जरी बिथरल्यासारखी वागत असली ना तरी सुद्धा तुमचं रक्ताचं नातं आहे. त्या तिच्या आईवडिलांच्या प्रेमाची सावली खूप वर्षांनंतर मिळाली आहे. प्रतिमा त्या आईवडिलांशिवाय जगणं काय असतं ना हे मी अनुभवलंय आणि ते दुःख काय असतं ना हे मला चांगलंच माहिती आहे आणि ते दुःख तन्वीच्या बाबतीत कधीच यायला नको. प्रतिमा आत्या, मला तुमची मनस्थिती कळते, पण तुम्ही परत असं कधीच म्हणू नका की तन्वी तुमची मुलगी नाहीये म्हणून. तुम्हाला आई म्हणण्याचा हक्क तुम्ही तिच्याकडनं काढून घेऊ नका. प्रतिमा तरी सुद्धा मान्य करायला तयारच नसते की ती प्रिया माझी मुलगी आहे म्हणून. तिला तर sayali च तिच्या मुलीसारखी वाटत असते. आणि मग प्रतिमा sayali ला खानाखुणा करून सांगते की तू मला आई म्हणू शकतेस. हे ऐकून sayali ला खूप आनंद होतो.
sayali प्रतिमाला म्हणते की खरंच प्रतिमा आत्या, मी तुम्हाला आई म्हणू शकते? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो. sayali प्रतिमाला मिठी मारते. प्रतिमाला आणि sayali ला दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा sayali पुन्हा बाजूला होते आणि प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, मला तुम्हाला आई म्हणायला आवडलं असतं, पण तो अधिकार फक्त तन्वीचा आहे आणि जर मी तुमच्यासोबत असं नातं जोडलं तर तिला ते नाही आवडणार. तेव्हा मात्र प्रतिमाला वाईट वाटतं आणि sayali ला सुद्धा वाईट वाटत असतं. परंतु प्रतिमाला त्या गोष्टीचा काहीच प्रॉब्लेम नसतो, कारण ती प्रियाला तिची मुलगी मानतच नसते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो आणि पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. arjun आणि sayali जेव्हा रूममध्ये असतात तेव्हा arjun sayali सोबत डिस्कस करत असतो आणि sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali, मला तर असं वाटतंय ना की ती तन्वी किल्लेदार नाहीच आहे आणि ती तन्वी किल्लेदार असल्याचं फक्त नाटक करते. मिसेस sayali, मी तुम्हाला सांगतो ना, ती प्रिया म्हणजे तन्वी नाहीच आहे. arjun ला प्रियावर आता पुरेपूर डाऊट आलेला असतो. तिच्या वागण्यावरून, तिच्या हालचालींवरून arjun ने तिला अगदी व्यवस्थित पकडलेलं असतं. परंतु आपली sayali भोळसट आणि ती arjun ला म्हणत असते की अहो, कदाचित ती आश्रमात वाढली आहे ना, आश्रमात तिला आईवडिलांचं प्रेम नाही भेटलं आणि त्यामुळे थोडीशी बिथरल्यासारखी वागत असेल. मग arjun sayali ला म्हणतो की मिसेस sayali, अहो तुम्ही असं बोलताय, मग तुम्ही कुठे वाढलात? तुम्ही देखील आश्रमातच वाढलात ना, तुम्ही सुद्धा त्या आश्रमामध्ये तुमच्या आईवडिलांशिवायच राहिलात ना, तुम्हाला तरी कुठे आईवडिलांचं प्रेम भेटलं? आणि आता सुद्धा तुमच्या आयुष्यात आईवडिलांचं प्रेम नाहीये, तुमच्या आयुष्यात आईवडील नाहीये, तरी सुद्धा तुम्ही कसं वागताय? तुम्ही असं तन्वीसारखं वागले असते का कधी? आणि मी सांगतो ना तुम्हाला की तुम्हाला जर तुमचे आई बाबा असे 21-22 वर्षानंतर भेटले असते ना तरी तुम्ही कधीच असं वागले नसतात. जर आज तुम्हाला तुमची आई भेटली असती तर मी सांगतो की तुम्ही तिच्यावर खूप प्रेम केलं असतं, परंतु तन्वीकडनं मात्र तसं काही दिसत नाहीये. arjun ला मात्र तन्वीवर आता प्रचंड मोठा संशय आलेला असतो आणि हा संशय arjun च्या मनात पहिल्यांदा आलेला असतो, जे की जेव्हापासून तन्वी रविराजला भेटलेली असते तेव्हापासून पहिल्यांदा arjun ने आता तन्वीवर डाऊट घेतलेला असतो की प्रिया ही तन्वी नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की arjun लवकरात लवकर हे प्रूव्ह करू शकेल का की प्रिया ही खोटारडी आहे आणि तन्वी असल्याचं ती फक्त नाटक करतीये? तन्वीचं पितळ arjun उघडं पाडू शकेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि याबद्दलचं तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.